हे सगळं नीट आहे ना? माहीत आहे, मी झालोय तयार.
चल, तुझं लय बिल झालं, आजचा व्हिडिओ मी करणार आहे.
तू काय वेडी बिडी आहे का? मी आवरून आलो एवढं.
अरे लास्ट व्हिडिओ मध्ये म्हणलं ना तू स्त्रियांचा रिस्पेक्ट करा, त्यांचा आदर करा. चल आता आजचा व्हिडिओ मला करू दे.
अरे
जा निघ, नाहीतर मी आंदोलन करेल. हा जा, बाय. राम राम मंडळी, मराठी किड्यामध्ये स्वागत. आजकाल कसं आहे ना मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं मी आलिया भट सारखी दिसावी, मी वरुण धवन सारखं दिसावं, पण exercise आणि workout म्हटलं ना की सगळ्यांची नुसती बोंबाबोंब. तर चला आता बघूया आपण लोकांचं exercise आणि workout विषयी काय म्हणणं आहे ते. तुला काय वाटतं, डेली exercise workout महत्त्वाचे आहे की नाही?
आहे ना.
तुझ्याकडे बघून वाटत नाही पण तू करतो म्हणून.
आता लक्षात आलं ना म्हणून.
Yes, is a must. Daily workout आजच्या काळाची गरज आहे.
तो खूप गरजेचा आहे. सध्याचं जे काही आपलं धावपळीचं आहे जग, त्याच्यामधून तेवढा वेळ काढून करावाच लागतो.
आहे पण तसं नाही पण.
एक्सरसाइजमुळे आपलं कसं कॉन्सन्ट्रेशनही वाढतं आणि तसंही घरी बसून बोर होण्यापेक्षा तरी बाहेरून exercise केलेलं खूप चांगलंच आहे.
हो, नक्कीच आहे आणि प्रत्येकाने करावं, म्हणजे आम्ही नसलो करत तरी प्रत्येकाने करावं.
तू करतेस?
नाही, अजून तर नाही.
माझी डेली workout असतं, डेली yoga करतो मी, exercise करतो आणि ध्यान करतो. That's it.
Me daily workout करते, सकाळी 1 तास ते 1.5 तास तरी करते.
मला आवडतं workout करायला, पण सध्या मला जमत नाही. But I prefer doing yoga other than any gym activities.
माझा नाही होत, माझा वर्क जॉबला जातो तर त्याच्यामुळे बसत नाही ते.
workout वगैरे नाही, वॉकिंग वगैरे बस, बाकी काय नाही.
मी 3 ते 5 करतो.
2 तास
करावं असं वाटतं पण सकाळी जाग नाही येत. करावं असं भरपूर वाटतं.
काही लोक असे असतात की ज्यांना अचानक भयानकच वाटायला लागतं की चला यार आता उद्यापासून workout करूया, exercise करूया, बॉडी वगैरे करूया. मग असं का वाटत असेल त्यांना? तुम्हाला काय वाटतं की
ॲक्च्युली हे कॉम्पिटिशन आहे. लुक्स, पर्सनॅलिटी, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, आजकाल ट्रेंड तोच चाललेला आहे.
मला पण वाटलं तसंच.
असं खरं मनापासून वाटलं exercise करावी की कोणाकडे बघून वगैरे वाटलं?
हा, बघून वाटलं.
कोणाकडे?
गणेश भाऊ.
खरं का?
हे केव्हा वाटतं? 1 जानेवारीला वाटतं, कारण 1 जानेवारीला नवीन रिझोल्युशन काहीतरी लोकांना करायचा असतो. आणि workout करायचं दुसरं कारण म्हणजे माझी मैत्रीण, आम्ही काही दिवसांपूर्वी भेटलो आणि तिला पाहून मला इतकी जेलस फील झाले मी की मी सुद्धा workout चालू केला तिला पाहून.
त्यांना आर्ची बघावी म्हणून त्यांना असं वाटतं की <laughs> डेली workout करावा.
की ते मुलींना दाखवण्यासाठीच असतं.
प्रत्येकाचं वेगळं असतं, म्हणजे काहींना खरंच नाही का की gym मध्ये exercise करायला जायचं असेल तर त्याच्यासाठी जातात, किंवा काही तिथले ट्रेनर्स बघून पण जातात. म्हणजे
मला पोट कमी करण्यासाठी, कारण मला संडासला बसायला खूप त्रास होतो.
की काय करणं देऊन लोक असं gym ला सुट्ट्या मारतात, workout करत नाही, exercise करत नाहीत?
माझा नवराच देतो, जाऊ दे आता मला झोपायचंच आहे, मी दमलोच आहे, मग मी उद्या जाईल gym ला, जाऊ दे ना, महिनाभराचे पैसे भरले आहेत, मग आपण जाऊया, आठवड्यातनं 2 दिवस केलं तरी चालतं, 3 दिवस केलं तरी चालतं.
झोप.
राईट.
मॉर्निंग, सकाळी भल्या पाठ उठायचं,
कंटाळा येतो, झोप येते, कोण कष्ट करते, <laughs> आपलं निवांत झोपायचं. मला पण पहिलं यायचं ना, पण आता मी <laughs> हे ठेवलं, मी एक ध्येय ठेवलं की कमी व्हायचं.
सांगू शकत नाही माणूस कुठल्या थराला जाऊन काय. माझी कोण म्हणतं आजी आजारी आहे, कोण म्हणतं आई आजारी आहे, कोण म्हणतं बहीण आजारी आहे. gymला ना जायची कारणं भरपूर आहे. पोट दुखतंय, वेटच नाही उचलता येणार, लय भरपूर असतात. आता मी कसं सांगतो, मला एकच किडनी, मी नाही gymला जाऊ शकत तसं.
जी लोक करत नाहीत workout, म्हणजे तुझ्यासारखी जी अजून पण आळशी आहेत, त्या लोकांसाठी तू काय हे देशील, सूचना देशील त्यांना की का करावा आणि किती वेळ करावा?
आत्ता नाही, जेव्हा मी कमी होईल तेव्हा मी समोरच्याला सांगेल. आत्ता लगेच नाही सांगणार <laughs> कोणाला, तर म्हणतील तू तुझं बघ, मग मला येऊन सांग. <laughs> जेव्हा मी कमी होईल तेव्हा समोरच्याला सांगेल मी एवढं होतं, मी एवढं झालो.
रोज व्यायाम करा, जे सूर्यनमस्कार असतील ते घाला, जेणेकरून की तुमचं शरीर, जी बॉडी आहे ती फिट राहील, तुम्हाला काही आजार होणार नाहीत त्यामुळे. आपण exercise करावी ज्याने प्रत्येक सीझनला आपली बॉडी अडॅप्ट केली पाहिजे, म्हणजे आपण त्यानुसार चेंज आपल्या बॉडीमध्ये व्हायला पाहिजे.
बेसिकली फिजिकली फिट राहण्यासाठी म्हणून workout करावं आणि when your body starts giving your reasons, you obviously tend to do your workout.
शरीर मेंटेन असेल तर कोणीही बघतं आणि जर आरची पाहिजे नसेल तर शरीर मेंटेन ठेवलं तर चांगलंच आहे.
रेग्युलर exercise जर का केली असं वॉकिंग वगैरे ते चांगलं आहे, कारण की gym लावली तर फिटनेससाठी जेवढा वेळ आपण gym लावतो तेवढाच मेंटेन राहतो, पण gym सोडली की मग आपण परत आधीच्या ह्याच्यातच होतो. त्याच्यामुळं gymपेक्षा आपण आपली जेवढी जास्त exercise कराल ते जास्त इम्पॉर्टंट आहे असं मला तरी वाटतं.
तर मी प्रत्येकाला सांगेन की प्लीज प्रत्येकाने meditation, yoga ह्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करा. काही करा पण करा, काहीतरी करा तुम्ही.
हो, तुमचा असं म्हणणं आहे की काही करा पण करा.
मला हेच म्हणायचं, काहीतरी करा पण रेग्युलर करा प्लीज.
तर बघितलं ना मित्रांनो, काही लोक असतात अशी की ज्यांना कितीही सांगितलं ना तरी workout नाहीच करणार, आणि काही लोक न सांगताही नियमितपणे workout करणार म्हणजे करणार.
ए अरे लय बिल झालं हिला अक्कल.
अरे अरे अरे.
तर गाईज मला माहिती आहे तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला नसेलच, पण तरी पण आमच्या चॅनल साठी म्हणून का होईना आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन लोकांना आम्ही असं गरिबांना चान्स देत असतो. तर चला भेटूयात आपण.